या माझ्या आयुष्यामध्ये रान जागे, पान जागे, जागे मनाचे तळे आज झाले तुझ्यामुळे. ग्रहेत खोल खोल ओळ ओळ अंतराला प्राण जागे, भान जागे तुझ्यामुळे. धूळ झटकली तशी पसरली झलाकी, जागे सुरांचे पूर्णपणे दुवे आज झाले सर्व काही चांगले ते म्हणजे या सद्गुरांमुळे, म्हणजे आपल्या श्री संत सद्गुरू बाळूमामांमुळे. मित्रांनो, असेच बाळूमामांचे प्रेमळ व भक्तिमय संदेश सर्वात प्रथम प्राप्त करण्यासाठी जरूर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व या देवी स्वरूपी संदेशाला लाईक करा व संदेश जरूर प्रत्येकाकडे शेअर करा. नक्की लक्षात घ्या प्रिय भक्ता, लक्षात घे, तुझ्या आयुष्यामध्ये जेव्हाही नक्कीच संकटे येतील ना, तेव्हा एकदा निस्वार्थ मनाने मला हाक मारून बघ, कारण मी येणार नाही असं केव्हाही त्यावेळी होणार नाही. मनाच्या कुठल्याशा एकांकी कोपऱ्यात नक्कीच तुझी कोणती ना कोणती नकारात्मक ऊर्जा लपलेली असते, म्हणून त्या नकारात्मक ऊर्जेला ओळख व आयुष्यात प्रत्येक वेळी पुढे जा. प्रिय भक्तांनो, लक्षात घ्या, तुमच्या छातीवर केलेला वार नेहमी विसरा, पण पाठीशी केलेले कटकारस्थान मात्र कधी विसरू नका, कारण विसरून गेला तर नक्कीच जखमा बेहतर, पण कधीही झालेला अपमान विसरू नये. मात्र लक्षात घे माझ्या प्रेमळ भक्ता, म्हणजे जर तुझ्या जखमा तू विसरला नाहीस तर नक्कीच आयुष्यात काय होणार याचा तुला पश्चाताप नक्कीच होणार. मी काय म्हणतोय याकडे शांत मनाने लक्ष दे. माझ्या प्रिय भक्ता, लक्षात ठेव, जर तुझ्या आयुष्यात कोणी तुझ्यावरती पाठीमागे म्हणजे पाठीशी कटकारस्थान केले तर नक्की एक गोष्ट लक्षात ठेव, तू फक्त तुझ्या वेळेची वेळ वाट बघ, नक्कीच तुझी वेळ आल्यानंतर सर्व काही ठीक होईल. आवडीला बाजूला ठेवून जबाबदारी नेहमी तू स्वीकारली आहे. मी स्वतःच्या स्वप्नांपुढे शरणागती पत्कारली आहे. पूर्ण करतोय कर्तव्य घराचे, अपेक्षांची यादी फाटली आहे. मारून जगतोय इच्छा सर्व भावनांची तिरडी वाढली आहे. सुखी आहे नाही प्रश्नच मोठा, संघर्षाचे रेल्वे धावत आहे. आई वडिलांच्या चेहऱ्यावरील समाधान कष्टाची पावती आहे. प्रिय मित्रांनो, लक्षात घ्या, कष्टाची पावती म्हणजे तुमच्या आई वडिलांच्या चेहऱ्यावर जर समाधान आले ना तर तीच तुमच्या कष्टाची पावती असते बरं, आणि तेच पावती सर्वात मौल्यवान असते. लक्षात ठेवा, आयुष्यात तुम्हाला जर मोठे व्हायचे असेल तर सर्वप्रथम त्या व्यक्तीला कधी विसरू नका ज्यांनी तुम्हाला कधीही जीवनात कोणत्या गोष्टीची कमतरता भासवणार नाही. पराजय असेल समोर जरी, माझ्या प्रिय भक्ता, तू शस्त्र कशा कारणे सोडावे. मृत्यू आला समीप कितीही तरीही शेवटच्या श्वासापर्यंत तू नेहमी लढत राहावे. माझ्या प्रिय भक्ता, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, जरी संकटे तुझ्या समोरी असली ना, जरी तुझ्या जीवनात सर्वात जास्त संकटे आली ना, तर मामांच्या भक्तांनो लक्षात घ्या, इतिहास बदलण्याच्या उमेदीने प्रत्येक भविष्यवाणीला फाडावे. भूतकाळाची नेहमी पर्वा न करता वर्तमानात नेहमी ध्येयाचे मार्ग काढावे. प्रिय भक्तांनो लक्षात घ्या, ध्येयाचे मार्ग मात्र साध्य करणं सोपे असतं बरं, फक्त तुम्हाला ठेवावा लागतो ते म्हणजे स्वतःवरती आत्मविश्वास. आणि ज्याला असते आत्मविश्वास नक्कीच तो त्याच्या जीवनात यशस्वी मात्र होत असतो. बाळूमामांच्या भक्तांनो, जसा हाराचा गाठीशी विश्वास असतो ना, तसाच लंगड्याचा काठीशी असावा व सोपण्याच्या प्रत्येक संकटात तुझ्या रूपी नेहमी बाळूमामा पाठीशी असावे. भक्तांनो लक्षात घ्या, तुम्हाला तुमच्या जीवनात जर एखाद्या वेळी वाटले ना, जर तुमचे देव म्हणजे श्री संत सद्गुरू बाळूमामा हे तुमच्या प्रत्येक अडचणीच्या वेळी तुमच्यासोबत असतात का नाही, जर तुला असे वाटले ना भक्ता, तर एकदा, फक्त एकदा मला अर्थतेने नामस्मरणाने हाक मार, मी येणार नाही असे कधीही होणार नाही. सन्मानाने जगणारा नक्कीच बाप तिथे त्या दिवशी तुटला, मुलाच्या भविष्यासाठी लायकी शून्यांपुढे झुकला, आयुष्यभराच्या कमाईवर एक क्षणात पाणी सोडले, सर्व लेकराचा आहे म्हणून सगळे सोने नाणी मोडले. माझ्या प्रिय भक्ता, पाठीवरती खेळवले तुझ्या बापानी ज्याला, त्याच्यासाठी पाठ मोडली, धरले हाताला याही संकटी, पोराला गर्दीतून नक्कीच वाट सुटली. म्हणून लक्षात घ्या, नेहमी तुमच्या पाठीशी राहणारे म्हणजे तुमचे आई वडील असतात बरं. म्हणून माझ्या प्रिय भक्तांनो, नेहमी एक तुमच्या गोष्ट लक्षात असू द्या, मी जरी तुमच्या पाठीशी असलो ना, तर माझ्यापेक्षाही श्रेष्ठ ते म्हणजे तुमचे आई वडील. तुम्ही त्यांना जपा, मी तुम्हाला नक्कीच जपेल. पाहतच नक्कीच तुम्ही आयुष्यात राहाल की देव तुमच्या आयुष्यात कशा पद्धतीने चमत्कार करतील. मामांच्या भक्तांनो लक्षात घ्या, ज्या दिवशी तुम्हाला जीवनात असे वाटेल की आता सर्व काही संपलं आहे, तेव्हा विश्वास ठेवा, तोच खरा दिवस असतो आयुष्यात सर्वात मोठे होण्याचा. गडगडलं आभाळ अचानक, गडगड काळाची झाली, शेतमालाचं झालं नुकसान, कुजवण माळवाची झाली, सरीनं वाहणारं पाटाचं पाणी, डोळ्यातील अश्रूची धार आहे. कोणी पावसात घामाने भिजतो, कोणासाठी हवामान मात्र गार आहे बरं. गळक्या छताला ठेवले टोप, सर्व घरांमध्ये नक्कीच साठवले पाणी अशा पद्धतीने ज्याची परिस्थिती असते, मात्र येणारा भविष्य मात्र त्याचा उजळलेला असतो. कष्ट तुमच्या आयुष्यात तुम्हाला आज जरी रडवत असली, आज जरी तुमचा प्रत्येक वेळ काढत तुमच्याकडून घेत असली ना, तर ते कष्ट मात्र तुम्हाला नक्कीच उद्या चरून नक्कीच पुढे नेणार. म्हणून माझ्या प्रिय भक्तांनो, तुमच्या आयुष्यात सध्या जी वेळ आहे ना, त्या वेळेला कधीही माघार घेऊ नका. लागला वेळ तरी बदलणार वाट नाही. स्वतःच्या स्वप्नांचा आता अजिबात संहार नाही. लढेन शेवटच्या श्वासापर्यंतही, पण अर्ध्या रस्त्यातून आता माघार नाही. कारण मला विश्वास आहे की माझे देव माझ्या पाठीशी आहेत. प्रिय भक्तांनो, असेच बाळूमामांचे प्रेमळ संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये एक भाग्यशाली अंक म्हणजे 1220 टाईप करा. आयुष्य सरळ नक्कीच असतं, फक्त तुमचा दृष्टिकोन मात्र योग्य असायला हवा. जर तुमचा दृष्टिकोन योग्य असेल ना, तर मित्रांनो लक्षात घ्या, तुमच्या आयुष्यातील येणाऱ्या प्रत्येक अडचणींचा मात्र तुम्ही सरळपणे सामना कराल. जर तुमचा दृष्टिकोन या तुमच्या आयुष्याला पाहण्याचा वेगळा असेल तर नक्कीच तुमच्या आयुष्यात तुम्ही काही करू शकणार नाही. नक्कीच लक्षात घ्या, आयुष्यात माणसाने नेहमी निष्पक्ष भावनेने जगायला लागलं की समाज प्रभावित राहणं नाही केवळ नक्कीच परंपरांच्या अनुकरणाची डबकी गाजतात. अशा डबक्यात जगणे आणि भोवतालच्या जगाचे मी काही देणे लागत नाही अशा वृत्तीने वागणे लोकशाही देशात चालणार नाही. विचारांची देवाणघेवाण फक्त लोकशाहीतच संभवते, किंबहुना नक्कीच सार्वजनिक हिताचे विचार सार्वजनिक रीतीने मांडणे हे लोकशाही सुरक्षित नागरिकाचे कर्तव्य ठरते. माझ्या प्रिय भक्तांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, असेल तुमच्या पाठीशी कोणी, नसेल तुमच्या पाठीशी कोणी, मात्र माझी ही शक्ती जी आहे ना, ती माझ्या भक्तांच्या नेहमी पाठीशी आहे. हे जर जग तरीही बुडाले तरी मी माझ्या भक्तांना मात्र कधीही नक्कीच रडू देणार नाही. हे माऊली नक्कीच आपल्या भक्तांसाठी धावून येणार. मित्रांनो, आज तुमच्याकडे जर किमतीचा वेळ असेल ना, तर नक्कीच आजचा हा संदेश दुर्लक्ष करू नका. या आयुष्यात फार तर एक किंवा दोन माणसे अशी प्रत्येकाच्या येत असतात की जिथे क्षुद्र व्यक्तिगत मनापानाचे विचार व उद्भवण्यापूर्वीच नक्कीच मोडून टाकावी लागतात. अशी स्नेहबंधने फार नसतात. तसे परिचित किंवा मित्र आप्त वगैरे खूप असतात, पण जिथे स्नेहबंधने एकरूपता असते तशी नाती कुठल्या तरी पूर्वयोगाने जमली असावी.
असे म्हणण्याइतकी दुर्मिळ असतात. नक्की लक्षात घ्या प्रिय भक्तांनो, पुष्कळता वाटते की जीवनाविषयीचे चिंतन माणसाच्या गर्दीत होते, तसे एकांत कधीही होत नसते. म्हणून कधीही लक्षात ठेवा, आयुष्यात जेव्हा तुम्हाला नक्कीच चिंता वाटेल ना तेव्हा देवांचे नामस्मरण करा. त्यावेळी देव तुमच्या पाठीशी राहणार नाहीत असे कधीही होणार नाही. एखादी माशी शिंकण्यावरून नक्कीच आठवले, मी काही स्वतः माशी शिंकताना ऐकली नाही, किंबहुना मी अनेकांना हा प्रश्न विचारला, पण भूताप्रमाणे हा प्रत्येक अनुभव असलेली माणसे मला आढळली नाहीत. तरीही मी शिंकत असावी. त्याखेरीज लोक उगीच बोलणार नाहीत. नेहमी उघड्यावर वावरणाऱ्या माशीला सर्दी होणे अगदी साहजिक आहे. प्रस्तुत दिवंगत माशीला देखील सर्दी झाली असेल. औषधाच्या कारखान्यात अन्य मात्र नक्की असते बरं. मित्रांनो, असेच देवांचे भक्तिमय संदेश सर्वात आधी प्राप्त करण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑलवर सेट करा, जेणेकरून सर्वात आधी तुम्हाला हे प्रेमळ देवांचे संदेश प्राप्त होतील. देव सांगतात, माझ्या प्रिय भक्ता, रडू नको, कारण तुझ्या आयुष्यात जरी आत्ता जरी परिस्थिती विपरीत किंवा नकारात्मक होत असली ना, मात्र लक्षात ठेव माझ्या प्रिय भक्ता, तुझ्या आयुष्यात येणाऱ्या काळात मात्र तुझे सर्व संकटे मी स्वतः दूर करेल. तुझ्या आयुष्यात नक्की सर्व गोष्टी मी चांगल्या करेल. लक्षात ठेवा मित्रांनो, जीवनात दोनच मार्ग नेहमी ठेवायचे, एकतर करा नाहीतर नेहमी मरा. कारण लक्षात ठेवा, कारण करणाऱ्याला नेहमी इतिहासाच्या पानावर वाचलं जातं आणि मरणाऱ्याला मात्र भूतकाळाच्या दरीत नक्की ढकललं जातं बरं. म्हणून या दोन गोष्टीला सर्वात मोठं महत्त्व आहे. म्हणून नेहमी लक्षात घ्या, निर्भीडपणे आणि नक्की सामर्थ्याने वाटचाल करणाऱ्याला योद्धा असं म्हटलं जातं आणि मैदान सोडून पळणाऱ्याला भुरटा असा नक्कीच म्हणून हिनवलं जातं. म्हणून लक्षात घ्या, तुम्हाला काय करायचंय मग तुम्ही आत्ताच ठरवा की नक्कीच तुम्हाला बेनाम मरायचं आहे का वादळवाट आवाज ऐकायला असेलच. नक्की लक्षात घ्या, तुम्हाला जे काही बनायचं आहे ना ते आत्ताच तुमचे ध्येय गाठा. मित्रांनो, विश्वास ठेवा या देवांची, ब्रह्मांड मालकांची म्हणजेच बाळूमामांची देवी स्वरूपी शक्ती जी आहे ना ती तुमच्या पाठीशी आहे. म्हणून लक्षात घ्या, भिवू नका, देवांची शक्ती नक्की तुमच्या सोबत आहे. आजच हा संदेश अजिबात दुर्लक्ष करू नका. नेहमी पुस्तक वाचू, आयुष्य समजू व आयुष्यात नेहमी रडू नका. लक्षात घ्या, जर तुम्ही एखादं पुस्तक जेव्हा वाचता तेव्हा त्या पुस्तकातील अनेक अर्थ तुम्हाला समजतात व काही अर्थ मात्र समजत नसतात.
तसंच तुमच्या आयुष्याचं असतं बरं. केव्हा दुःख येतात तर केव्हा दुःख नक्कीच येत नसतात. प्रिय मित्रांनो, सन्मान प्राप्त झाल्यावर ज्याला गर्व होत नाही ना, त्याला अपमान झाला तरी जो क्रोधित होत नाही आणि क्रोध उत्पन्न झाला तरी तो कठोर नक्कीच होत नाही व शब्द उच्चारित नाही, तो खरं मनुष्य सर्वश्रेष्ठ असतो. सर्वश्रेष्ठ म्हणजे काय असतं तर हेच असतं. प्रिय भक्तांनो, विश्वास ठेवा, सर्वश्रेष्ठ होण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम आयुष्यात प्रचंड गोष्टी टाळावं लागतील. मात्र लक्षात घ्या, सर्वश्रेष्ठ बनण्यासाठी तुम्हाला सर्वात मोठा पर्याय म्हणजे समाधान राहणं आहे. व आयुष्यातले निर्णय चुकतात आणि मग आयुष्यात नक्कीच चुकत जातं. कधी कधी तर प्रश्न प्रत्येक भक्ताला कळत नाही आणि उत्तरही तुला कळत नसेल भक्ता. सोडवताना तुला वाटत असेल की सुटत गेला गुंता, पण प्रत्येक वेळी एक नवीन गाठ बनत जाते बरं. कारण दाखवणाऱ्याला वाट माहिती नसते व चालणाऱ्याचे ध्येय मात्र नक्कीच हरवून जाते. काही गोष्टी वाटतात तितक्या सोप्या नसतात बरं. कारण अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळते जेव्हा एखादी ठेच नक्कीच पायाला नाही तर काळजाला लागते. काळजाला लागणारी ठेच म्हणजे आयुष्यात प्रत्येक गोष्टीचं अनुभव देणारी असते. मनुष्य फक्त भ्रमात जीवन जगतो. हा माझा, तो माझा, माझ्या जवळचे माझे. खरं तर तुमची फक्त वेळ आहे बरं. कारण ही वेळ जर तुमची नक्कीच वाईट असेल तर तुमच्या वेळेत कोणीही तुमचा हात धरणार नाही. म्हणून लक्षात ठेवा, फक्त आणि फक्त वेळच तुमची आहे. ती जर चांगली असेल तर सर्व तुमचे, नाहीतर सर्व जवळचे असूनसुद्धा दूरचे आहे. हे जीवनाचे अमूल्य सत्य आहे. आयुष्याच्या वाटेवर मी चुकत असताना, चालता चालता पडताना नक्कीच तू सांभाळून घे. गच्च दाटलेल्या गर्दीत नक्कीच हरवताना, एकटं पडताना सांभाळून घे. दुःखाचा डोंगर तुझ्यावर कोसळताना नक्कीच कोलमडताना सांभाळून घे. दुःख लपवण्यासाठी खोटं खोटं असताना, नंतर खूप रडताना सांभाळून घे. माझ्या प्रेमळ भक्ता, या आयुष्यात नक्की प्रत्येक गोष्टीसाठी सांभाळून घे. कारण प्रत्येक वेळी दुःख तुला येतात व दुःख जात असतात. दुःख म्हणजे काय असतात? दुःख म्हणजे तुझ्या जीवनात आणलेली म्हणजे पाहुणी असतात बरं. कारण ती तुझ्या आयुष्यात घर करून मात्र नसतात राहत. मात्र तुझ्या मनात वाटत असतं की नक्कीच आता तुझ्या आयुष्यात ही दुःख खूप वेळ राहणार आहे. नेहमी लक्षात ठेवा, जास्त विचार करू नका. एवढं पण काही नक्कीच कॉम्प्लिकेटेड नाही आहे आयुष्य जेवढं तुम्हाला वाटत आहे ना. मार्ग भेटेल. प्रत्येक गोष्टीला एक वेळ असते, त्या गोष्टी तेव्हाच होतात. आपण कितीही काहीही केलं तरी ती होणे अशक्य असते बरं. म्हणून ते सर्व काही शक्य करण्यासाठी तुम्हाला वेळेची वाट पाहावं लागेल. माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या शब्दात प्रचंड जास्त ताकद व आपलेपणा असतो ते मन असतं. जे कधीही तुम्हाला सोडून जाणार नसतं ते मन असतं. ज्यावर फक्त आणि फक्त तुम्ही राज्य करू शकता ना ते तुमचं मन असतं. एखाद्याच्या अपराधालाही माफ करायला जे भाग्य लागतं ना ते मन असतं. तुमच्यापासून कोणी कधीही हिसकावून काही शकत नाही ते देखील मन असतं. ज्याला शब्दांची नाहीतर भावनांची भाषा समजते ते देखील मन असतं. व या मनाचं जो सर्वात जास्त ऐकतो तो आयुष्यात सर्वात दुःखी असतो. नेहमी लक्षात घे प्रिय भक्ता, आयुष्यात नेहमी तुला मनाचे ऐकायचं आहे, मात्र तुला या जीवनामध्ये मनाचं ऐकायचं आहे ते म्हणजे सकारात्मक मनाचे. नकारात्मक मनाचे जर ऐकशील तर जीवनात कोणतीही गोष्ट प्राप्त करू शकणार नाहीस. कुठे व्यक्त व्हायचं आणि कधी समजून घ्यायचं हे कळलं तर आयुष्य नक्कीच भावगीत आहे. किती नक्कीच ताणायचं आणि कधी नमत घ्यायचं हे उमजलं तर आयुष्य निसर्ग आहे. किती आठवायचं आणि काय विसरायचं हे जाणलं तर नक्कीच आयुष्य इंद्रधनू आहे. किती रुसायचं आणि केव्हा हसायचं हे देखील ओळखलं तर आयुष्य तारांगण आहे. कसं सतर्क राहायचं आणि कुठे समर्पित व्हायचं हे जाणवलं नक्कीच नंदनवन आहे. कुठे कधी किती काय केव्हा कसं याचा समतोल नक्कीच साधता आला तर आयुष्य फार सुंदर आहे. अन्यथा प्रत्येकाचं आयुष्य दुःखी आहे. मित्रांनो, देव सांगतात हसवायचं वाटलं तर हसायचं, नक्कीच लक्षात घे. तुला रडवासं वाटलं तर रडवायचं. बदलत्या जगासोबत तू थोडं बदलायचं. झोप आली की नक्कीच झोपायचं, जाग आली तर नक्कीच उठायचं. पूर्ण करता येईल असं मात्र स्वप्न बघायचं. सोप्या नक्कीच सुटणाऱ्या या कोरड्या अवघड का बरं म्हणायचं. साधं सोपं आयुष्य साधं सोपं जगायचं. अन्यथा जीवनात तू गर्व करशील तर त्या गर्वाचा नक्कीच तुला सजा भोगावी लागणार. मित्रांनो, मृत्यूनंतर एक मिनिटसुद्धा आपलं नाव उरणार नाही. लोक विचारतात बॉडी कुठपर्यंत आलेली आहे, म्हणून लक्षात घ्या, तुम्ही जर या जग सोडून गेला ना तर नक्कीच लक्षात घ्या, अंत्यसंस्कारावेळी फक्त तुमची चांगली चर्चा केली जाते आणि मात्र त्यावेळीही प्रत्येकाला वेळ नसतो की तुमच्या नक्कीच बॉडीकडे राहण्याचा. म्हणून विश्वास ठेवा, या जगामध्ये जोपर्यंत आहात ना तोपर्यंत स्वतःला वेळ द्या, स्वतःशी बोला, कारण नक्कीच भगवंतानी तुम्हाला हे आयुष्य दिलेलं आहे व या आयुष्याला आनंदाने जगणं ही तुमच्या हातात आहे. कोणी सोबत नाही अशी कधी जाणीव झाली नाही, सगळं इग्नोर करतात असं कधी वाटलं तर नक्कीच स्वतःला सांगा की तुला कोणाचीच गरज नाही आहे, कारण तुझ्या पाठीशी या ब्रह्मांड मालकांची शक्ती आहे. म्हणून विश्वास ठेवा.
तुमच्या आयुष्यातही तुमचा नक्कीच चांगला वेळ येईल. फक्त त्यासाठी तुमच्या मनाला प्रचंड जास्त सकारात्मक व स्वतःवरती आत्मविश्वास मात्र ठेवावा लागेल. मित्रांनो, अशा व्यक्तीवर जास्त नेहमी विश्वास ठेवा जी व्यक्ती तुम्हाला अंतःकरणातील तीन गोष्टी नेहमी ओळखेल. हसण्यामागील तुमच्या दुःख, रागवण्यामागील तुमच्या प्रेम आणि शांत राहण्यामागील तुमचं कारण. या तीन गोष्टी जी व्यक्ती ओळखते ना ती नक्कीच तुमची असू शकते. खरा माणूस कोणता असतो? या जगातील सर्वात भाग्यवान माणसं म्हणजे ज्याच्याकडे अन्नासोबत भूक आहे व अंथरुणासोबत झोप आहे, संपत्तीसोबत धर्म आहे आणि आज नक्कीच आजळीतले दुसऱ्याला नक्कीच देण्याची ताकद आहे. तोच असतो खरा माणूस. खरा नक्कीच तो माणूस असला ना तर भगवंताला त्याला हुडकायची गरज नाही, तर स्वतः भगवंत त्याला हुडकत त्याच्याकडे येतील. माझ्या प्रिय भक्ता, नामस्मरण करणे म्हणजे काय असते? प्रिय भक्तांनो, प्रत्येक भक्त मला नक्कीच म्हणत असतो की हे परमेश्वरा, मी तुझे नामस्मरण करतो, मात्र प्रत्येक वेळी नामस्मरण करत असताना मात्र तुझा आशीर्वाद आम्हाला प्राप्त होत नाही. असे कसे होऊ शकते? आम्ही तुझ्यासाठी इतका वेळ देतो तरीही तुझी कृपा आमच्यावरती होत नाही. माझ्या प्रिय भक्ता, त्या लोकांसाठी व त्या भक्तांसाठी आजचा हा संदेश आहे, लक्षात घे. नामस्मरण कुठे व कसंही घे, मात्र निस्वार्थ मनाने घेऊन बघ, मी येणार नाही असं कधी होणार नाही. व जो व्यक्ती नेहमी स्वार्थी मनाने मला हाक मारतो त्याच्या आयुष्यात साधं मी फिरकतही नसतो. म्हणून लक्षात ठेवा, तुम्ही फक्त कर्म चांगले करा, मग तुम्ही माझ्या देवळात या अगर न या, मात्र मी तुमच्याकडे नक्कीच येणार. म्हणून विश्वास ठेवा. फक्त देवाला कामापुरते नाव म्हणजे आठवण काढणे व नेहमी कामापुरते नामस्मरण करणे हे सर्वात व्यर्थ गोष्ट आहे. आयुष्य यासाठी नाही आहे प्रिय भक्ता की मन मारून जगावं. आयुष्य यासाठी आहे मन भरून जगावं. हरवलेलं सुख थोडं शोधून बघावं. इतरांचं मन सांभाळताना स्वतःच्या मनाला दुय्यम न लेखावं. सारं काही ठरवण्याप्रमाणे होत नसतं बरं. गोष्टींना आपसूक ही होऊ द्यावं लागतं. तडजोड बाकी कशातही झाली तरी स्वाभिमान मात्र कायम जपावं लागतं. इतरांशी तुलना कधी न करता नेहमी स्वतःच्या बळावरती व स्वतःवरील विश्वासावर नेहमी ठाम राहावं लागतं. आयुष्य यासाठी नाही प्रिय भक्ता की हरत राहावं, झुरत राहावं, यासाठी आहे की नेहमी लढत राहावं व नेहमी बहरत राहावं. नक्कीच आयुष्यात बहरशील, कारण माझा जो हा आशीर्वाद आहे ना तो नक्कीच तुझ्यासोबत आहे. ज्याला सगळे समजते पर तो निर्णय नक्कीच कोणत्याही परिस्थितीत घेऊ शकत नाही. ते नक्कीच मन असते व नेहमी लक्षात ठेवा, मनाचे ऐकायचे असेल तर तुम्हाला नेहमी आयुष्यात चांगल्या पद्धतीने सकारात्मक राहायचे नक्कीच आहे. या आयुष्यात फोन, मौन, धन, मन नक्कीच भरकटतो व सावरतो. लक्षात घ्या, नक्कीच आज तुम्हाला संदेश ऐकायचा आहे, कारण माणसाशी बोलायला फोन आवश्यक असतो आणि नेहमी भगवंतांशी बोलायला मात्र मौन आवश्यक असते. फोनवर बोलायला धन द्यावे लागते एवढं मात्र नक्की आहे व भगवंतांना बोलायला मात्र तुम्हाला तुमचे चांगले मन द्यावे लागते. पैशाला महत्त्व देणारा नेहमी त्याच्या आयुष्यात भरकटतो व भगवंताला प्राधान्य देणारा त्याच्या आयुष्यात जितका सावरतो ना त्याची त्याने अपेक्षाही केलेली नसते. जर तुम्हाला सावरायचे असेल तर तुम्हाला स्वतःला भगवंतांच्या चरणी अर्पण करावे लागेल. मित्रांनो, गुरुमाऊली तुमच्या पाठीशी आहे, ते तुमच्या प्रत्येक अडचणीत तुम्हाला हरू देणार नाहीत, तुम्हाला रडू देणार नाहीत. जरी अडचणी आल्या तर नक्कीच हे गुरुमाऊली तुम्हाला तुमच्या आयुष्यात सर्वात मोठे चमत्कार दाखवतील. त्यामुळे विश्वास ठेवा. एवढी मोठी देवी शक्ती जर तुमच्यासोबत आहे म्हटल्यानंतर या आयुष्यातील कोणताही व्यक्ती तुम्हाला काही करू शकणार नाही. लक्षात ठेवा, नेहमी स्वतःला एकटे कधी समजू नका, कारण तुमच्यासोबत विश्वास आहे, तुमच्यासोबत तुमचे स्वप्न आहे, तुमच्यासोबत एक कला आहे, तुमच्यासोबत एक सकारात्मक विचाराचे मन आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय असतं तुमच्यासोबत म्हणजे या ब्रह्मांड मालकांची म्हणजे बाळूमामांची शक्ती असते. त्यामुळे पुढे चला, आयुष्यात कधीही रडू नये, कारण रडल्याने आयुष्यातील संकटे नक्कीच वाढत असतात. जाणीव ज्यांना आपली भेटीत उत्कृष्ट असावे, डोळ्यात ज्यांच्या आदर अशा माणसांना नेहमी आयुष्यात जपावे. आवड ज्यांना आपली अशांसोबत सदा आयुष्यात रमावे. सुख दुःख वाटाणी होती अशा माणसांना जपावे. आनंदी चेहरा पाहण्यास नेहमी नेहमी तथा भेटावे. हे मन जिथे हलके होते ना अशा माणसांना नेहमी तुमच्या आयुष्यात जपावे व त्यांना सर्वात जास्त प्राधान्य द्यावे, कारण ते एका भगवंता समान असतातच. कारण जी माणसे तुम्हाला प्रत्येक अडचणीत साथ देतात, प्रत्येक अडचणीत चांगुलपणाची जाणीव देतात, ती नक्कीच तुमचे असू शकतात. प्रिय भक्तांनो, विश्वास ठेवा, या ब्रह्मांड मालकांची शक्ती तुमच्या सोबत आहे. नक्कीच तुम्ही तुमच्या आयुष्यात हरणार नाही व तुमच्या आयुष्यातील प्रत्येक संकटे देव दूर करतील, यावरती विश्वास ठेवा व नेहमी नामस्मरण करा. कारण नामस्मरण केल्याने जरी संकटे दूर होत नसली ना तरीही त्या संकटांचा वेग मात्र नक्कीच कमी होतो. ते संकटे नक्कीच वेगवान न होता देव त्यांचा नक्कीच प्रवाह कम करतात व संकटे ज्याप्रमाणे सध्या तुमच्या ध्येयाच्या रस्त्यावर नक्कीच काट्याच्या स्वरूपात पसरलेली आहेत ना, तर नामस्मरण केल्याने हे गुरुमाऊली नक्कीच तुमच्या आयुष्यातील प्रत्येक संकटांना म्हणजे ज्या प्रकारे काट्याच्या स्वरूपात पडले आहेत त्यांना नक्कीच तुमच्या आयुष्यात फुलाप्रमाणे नक्कीच बसवतील. म्हणून एकदा म्हणा श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांगलं. धन्यवाद. भेटूया पुढील एका संदेशामध्ये.